कधीही न सांगता येणारा शब्द म्हणजे बाप. बाप म्हणजे काय? असं म्हणतात, स्वामी तिन्ही जगाचा आई विना भिकारी. आई घराचं मांगल्य असते तर बाप घराचं अस्तित्व असतो. पण आपण कधी या अस्तित्वाला समजून घेतले आहे का? वडिलांना घरात महत्त्व असूनही खरंच त्यांच्याविषयी जास्त बोललं जात नाही. कोणत्याही कार्यक्रमात आईविषयी भरभरून बोलले जाते. आईविषयी अनेक संत महात्म्यांनी आईचं महत्त्व खूप सांगितलेलं आहे, परंतु बापाविषयी फारसे कोणीही कुठेही बोलत नाही. ज्या लोकांनी साधू संतांनी बापाविषयी सांगितले त्यांनी पण त्यात रागिष्ट, कडक, व्यसनी असा स्वभावाचा, त्याचबरोबर हाणामारी करणारा असेच बापाबद्दल सांगितले आहे. खरंच समाजात असेही बाप असतील ही, परंतु चांगल्या बापाबद्दल काय? आई हळवी असते तर बाप सहनशक्तीचा असतो. आई रडून मोकळी होते तर बापाचं तिचे सांत्वन करतो. पण त्या बापाचं काय? रडणाऱ्यापेक्षा सांत्वन करणाऱ्याला जास्त ताण असतो. केव्हाही ज्योतीपेक्षा समईच जास्त गरम होत असते, पण सगळे श्रेय हे ज्योतीलाच मिळते. रोजचं जेवण करणारी आई सर्वांच्या लक्षात राहते, परंतु आयुष्याची शिदोरीची सोय करणारा बाप कुणाच्याही लक्षात येत नाही. वडिलांना कधी भावासाठी, कधी बहिणीसाठी, तर कधी अर्ध्यावर पत्नी सोडून गेली तरी मुलांसाठी साधं रडता देखील येत नाही. साधी ठेच लागली तरी आई ग असा शब्द बाहेर पडतो, परंतु रस्त्यावर समोर एखादी गाडी आली की लगेच बाप हा शब्द आठवतो. आपण आपल्या सोयीनुसार आपल्या बापाला आठवत असतो. मुलगी जरा डोळ्यासमोर नाही दिसली की पूर्ण घर डोक्यावर घेतो व स्वतःच्या ताटातील पहिला घास मुलीला भरवतो, मग तो स्वतः जेवतो, तो म्हणजे बाप. मुलीसाठी जीव ओवाळून टाकणारा एकमेव तो बाप असतो. खरंच बाप तो बाप असतो. वडिलांचं महत्त्व कोणाला कळतं? लहानपणी वडील गेल्यावर छोट्या छोट्या गोष्टींसाठी तरसावं लागतं. वडिलांना खऱ्या अर्थाने समजून घेते ती म्हणजे मुलगी. घरापासून दूर असली तरी फोनवरच्या वडिलांच्या आवाजात ओळखते, समजून घेते ती असते मुलगी. मुलीप्रमाणे आपल्याला सर्वांनी समजून घ्यावे ही एकच अपेक्षा असते, तो म्हणजे असतो बाप.